बाळा, माझ्यावर प्रेम करणं म्हणजे नेहमी परिपूर्ण दिसणं नाही. माझ्यावर प्रेम करणं म्हणजे नेहमी हसणं, नेहमी शांत, नेहमी शक्तिशाली असणं नाही. माझ्यावर प्रेम करणं म्हणजे लोकांसमोर आदर्श प्रतिमा ठेवणं नाही. माझ्यावर प्रेम करणं म्हणजे दिशा. जीवन विस्कळीत झालं की तू कुठे धावतोस? थकलास की कुणावर विसंबतोस? जगभरच्या खोट्या आवाजात तू कुणाचं ऐकतोस? हे महत्वाचं. मी तुझ्यावर दिसणाऱ्या मुखवट्याच्या मागचं सगळं पाहतो. तू कधी आतून तुटलेला असतोस तरी वरून हसतोस. मी ते पाहतो. तू स्वतःला सतत सिद्ध करत असतोस. मी ते पाहतो. मला तुझी अभिनय केलेली प्रतिमा नको. मला खरा तू हवा आहेस. तो तू जो रात्री रडतोस, प्रश्न विचारतोस, असुरक्षित वाटतंय असं जाणवतोस. तो तू ज्याला वाटतं मी अपुरा आहे, त्या तुझ्यावरच माझं प्रेम आहे. माझ्यावर प्रेम करणं म्हणजे बाहेरून आदर्श दिसणं नाही. माझ्यावर प्रेम करणं म्हणजे माझ्या जवळ येणं. कधी तुला प्रार्थना करावीशी वाटत नाही, माझं नाव घ्यावंसं वाटत नाही, तुला वाटतं मी दूर गेलोय, तरी माझ्याकडे ये. पळून जाऊ नकोस, लपून राहू नकोस, माझ्याशी बोलत राहा. तू किती पोस्ट केल्या, लोकांनी तुला किती धार्मिक म्हटलं, यावर तुझी किंमत नाही. तुझी किंमत इतकीच की पुन्हा पुन्हा तू माझ्याकडे परत येतोस. अपयशानंतरही, थकल्यानंतरही, लांब गेल्यावरही तू मला निवडतोस. हेच प्रेम आहे. प्रेम म्हणजे चिंतेत माझं नाव पुटपुटणं, रागाऐवजी क्षमा करणं, मोबाईल स्क्रोल करण्याऐवजी माझं वचन उघडणं, ज्याला नको तिथे दयाळूपणा दाखवणं आणि जीवनाचं काही कळेना तेव्हा पुटपुटणं, स्वामी, तरीही मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. मुली, नीट लक्षात घे, तू स्वतःच्या जोरावर आदर्श स्त्री बनायची नाहीस. ते काम माझं आहे. मीच तुझ्यात सहनशीलता, श्रद्धा, सामर्थ्य, धैर्य घालतो. तुझं काम एवढंच, तुझं हृदय मला द्यायचं, स्वतःला माझ्याकडे सोडायचं.
मी तुला घडवेन. तुझं जीवन परिपूर्ण होणार नाही. तुला वेदना येतील, भीती येईल, शंका येतील, पण तू कधीही एकटी नाहीस. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझी किंमत लोकांच्या कौतुकात नाही, तुझी किंमत माझ्यात आहे. तुझं बळ तुझ्यात नाही, तुझं बळ माझ्यात आहे. म्हणून तुला जर वाटतंय की मी अपयशी आहे, हे ऐक, तुला मला इम्प्रेस करायची गरज नाही. तू आधी परिपूर्ण होऊन माझ्याकडे यायची गरज नाही. जशी आहेस तशी ये. तुझे शंका, भीती, जखमा घेऊन ये. तेथेच माझं प्रेम सुरू होतं. बाळे, माझ्यावर प्रेम कर, दिखाव्याने नाही, मनापासून. जीवन जड वाटलं तरी मला निवड. कोणी पाहत नसलं तरी माझ्याशी बोल. क्षमा कर, जरी ते कठीण वाटलं तरी. जेव्हा समजत नाही तेव्हा माझ्यावर विश्वास ठेव.